असा काही माझ्या हातून गुन्हा घडिला.
परत 500.
परत 500 आले. आता गाणं संपोस्तर किती देतात काय माहित. होय, माझ्या काळजाचा तुकडा आणि तुझा मुकडा माझ्या नजर पुढे न का गदडला. काय माझ्याकडून चुकलं, फुल गुलाबाच सुकलं. आठवण येता तुझी माया ग येडा माय, अचानक काळजात दुखलं. आठवण येता तुझी माया ग येडा माय, अचानक काळजात दुखलं.
तुझी माय येडा माय, अचानक काळजात दुखलं. आठवण येता तुझी माय ग येडा माय, अचानक काळजात दुखलं.
काय माझ्याकडून चुकलं ग फुल गुलाबाच सुकलं. काय माझ्याकडून चुकलं ग फुल गुलाबाच सुकलं. आठवण येता तुझी माया ग येडा माय, अचानक काळजात दुखलं. आठवण येता तुझी माया ग येडा माय, अचानक काळजात.
परत 500. अचानक काळजात दुखलं. आठवण येता तुझी माय ग येडा माय, अचानक काळजात दुखलं.
या ठिकाणी परत एकदा 1000 रुपये आलेले ह्याच मोकळ्यासाठी. अभिजित गेला की 500 द्यायचे, मी गेले की 1000 असतात. बघितलं ना, हे वजन आहे साजन बेंद्रेचं.
तू जा.
साजन बेंद्रेचं वजन आहे. आठवण येता तुझी माया ग येडा माय, अचानक काळजात दुखलं. आठवण येता तुझी माया ग येडा माय, अचानक काळजात दुखलं.
आठवण येता तुझी माय ग येडा माय, अचानक काळजात दुखलं. आठवण येता तुझी माय ग येडा माय, अचानक काळजात दुखलं.
विसरून जाऊ कसा शब्द गोड गोड, विसरून जाऊ कसा शब्द गोड गोड, विसरून जाऊ कसा शब्द गोड गोड, तुझ्या मायेला नाही त्या की साऱ्या तोड.
आले का जरा? अरे सो सोनार की एक साजन तळमळून बोलत तुझ्या मायेला नाही जगी सारा तोल.
ए ऐक ना, परत मी आले की 500च आहेत.
हा मग ते ठरलेलं आहे.
पण आता ते काय म्हणले माहितीये का? साजन आले 1000, अभिजित आला 500, विशाल चव्हाण आले की 1500.
हा बरोबर आहे. मी काय म्हणतोय, वाटलं तर त्यांचा नंबर घ्या, सगळी जाऊ द्या आपण.
बरोबर.
आता तरी भेट दे ग, वाट पाहून मन थकलं. रुबाब मेन्सवेअर अशोक चोंदे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी 500 रुपयाची भेट. ए आता तरी भेट दे ग, वाट पाहून मन थकलं. आठवण येता तुझी माया काय येडवाय, अचानक काळजात दुखलं. आठवण येता तुझी माया काय येडवाय, अचानक काळजात.
आठवण येत तुझी माय ग येडा माय, अचानक काळजात दुखलं. आठवण येत तुझी माय ग येडा माय, अचानक काळजात दुखलं.
तळमळीनं बोलतोय मी तुला बावन खोडे, तळमळीनं बोलतोय मी तुला बावन खोडे, गुण तुझं गाईल मी किती किती येडे.
गुण तुझं गाईन
अनिकेत गायकवाड करण सावंत यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी भेट आली बरं. बरे गुण तुझं गाईल मी किती किती येडे.
गाईन मी किती किती वेळ, गुण तुझं गाईन मी किती किती वेळ.
तसाच आमचा दया, दया म्हणल्यानंतर तुम्हाला जरा उभा रे, ह्यांना बी बघू दे सगळ्यांना. दया नेमका कोण आहे, तुला इकडे काय म्हणतात काय माहित नाही.
बापूराव जोगदंड यांच्याकडे पुन्हा एकदा 200 रुपये.
माझा शिष्य आहे बरं का, शिष्य आहे माझा, आणि त्याच्याकडून सुद्धा आपल्या गुरुचं कौतुक कळम मध्ये स्वागत म्हणून बक्षीस आलं पार्ट्या. बरे तळमळीनं बोलतोय मी तुला बावन खोडे, गुण तुझं गाईल मी किती किती येडे.
गुण तुझं गाईन मी किती किती वेळ, गुण तुझं गाईन किती किती येडे.
ओमकार मनाचं या सोडवू ग कोडे, ओमकार मनाचं या सोडवू ग कोडे, ओमकार मनाचं ह्या सोडवू ग कोडे, ओमकार मनाचं ह्या सोडवू ग कोडे, जन्मास घाल पुन्हा संतोष देडे.
जन्मत घाल पुन्हा संतोष दे रे, जन्मत घाल पुन्हा संतोष दे रे.
गाणं अर्जुनाचं गाऊन साजन सार जिंकलं, गाणं अर्जुनाचं गाऊन साजन सार जिंकलं, गाणं अर्जुनाचं गाऊन साजन सार जिंकलं, गाणं अर्जुनाचं गाऊन साजन सार जिंकलं. येडायचं गाणं म्हणलं की तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, येडाई म्हणलं की साजन बेंद्रे बच्चन आहे, बच्चन. गाणं अर्जुनाचं गाऊन साजन सार जिंकलं. आठवण येता तुझी माया काय येडाबाय, अचानक काळजात. आठवण येता तुझी माया काय येडाबाय, अचानक काळजात.